Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्रात बँकेत लिपिक पदासाठी भरती निघालेली आहे. वेतन हे 40,000पर्यंत असणार आहे आणि वयाची अट 22 ते 35 वर्षापर्यंत असणार आहे. अर्ज पद्धती ही ऑनलाईन असणार आहे आणि शेवटची तारीख 24 नोव्हेंबर 2024 असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन, तुम्ही पाहू शकता. कनिष्ठ लिपिक आवश्यकता 15 संख्या आहे आणि कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, MSc IT किंवा इक्विव्हॅलंट सर्टिफिकेट कोर्स. आता प्राधान्य कोणाला दिलं जाईल? JAIIB किंवा CAIIB किंवा GDC and A उत्तीर्ण, तसेच शासन मान्यताप्राप्त इतर संस्थेची ICM किंवा IIBF किंवा वेमनिकॉम इत्यादी बँकिंग किंवा सहकार किंवा कायदेविषयक पदविका, कोल्हापूर व सांगली जिल्ह्याचा रहिवाशी. तर अनुभव बँक किंवा पतसंस्था किंवा इतर वित्तीय संस्थेतील कामकाजाचा अनुभव असल्यास प्राधान्य. ज्ञात भाषा मराठी, हिंदी, इंग्रजी आणि वयोमर्यादा किमान 22 ते कमाल 35 वर्षे. तर ही ॲडव्हर्टिजमेंट आली आहे कोल्हापूर जिल्हा नागरी बॉक्स सहकारी असोसिएशन लिमिटेड, कोल्हापूर. तर तुम्ही पाहू शकता, कोळेकर तिकटी, मंगळवार पेठ, कोल्हापूर इथनं ही ॲडव्हर्टिजमेंट आली आहे. पाहिजेत कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्हा कार्यक्षेत्र असलेले व रुपये 500 कोटी व्यवसाय असलेले Pratith Yash Sahakari Bank खालील पदासाठी पात्र उमेदवाराची निवड करवायची आहे. तर पात्र उमेदवारांनी लेखी परीक्षेसाठी अर्ज करायचा आहे 24 नोव्हेंबर 2024 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत कोल्हापूर जिल्हा सहकारी बँक बॉक्स असं सहकारी असोसिएशन लिमिटेड, कोल्हापूर यांच्या अधिकृत संकेतस्थळावर, ऑफिशियल वेबसाईटवर वर जाऊन ऑनलाईन अर्ज करायचा आहे. या परीक्षेचा परीक्षा शुल्क 708 रुपये आहे GSTसह. ठीक आहे, परत परत नाही केली जाणार ही रक्कम. ऑफिशियल वेबसाईट ची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. अशाच नवनवीन ॲडव्हर्टिजमेंटसाठी, नोटिफिकेशनसाठी, जॉब नोटिफिकेशनसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.